आज महाविकास आघाडीच्या वतीनं पायऱ्यावर येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकारकडून महसूल वाढीच्या नावाखाली 328 दारूचे दुकानाचे परवाने देण्याचं निश्चित होतंय वेगवेगळ्या महसूल आयुक्तालयाच्या माध्यमातून. आणि खरं सांगायचं तर महाविकास आघाडीच्या आमदारांनाच हे दारूचे दुकान वाटायचे आहे, अशा प्रकारची सर्व त्या डिपार्टमेंटमध्ये महायुतीच्या आमदारांनाच हे दारूचे दुकान वाटायचे आहे, अशा पद्धतीनं ही सगळी रचना चालू आहे. आणि मला असं वाटतं 72 पासून अशा पद्धतीनं दारूचे दुकान त्यावेळेस उघडण्याचा सरकार निर्णय घेऊ पाहत होते, त्यावेळेस मृणाल गोरे सारख्या ज्येष्ठ नेत्यांनी विरोध केला होता. आणि महाराष्ट्र हा सुसंस्कृत आहे. एक्साईज उत्पन्नाचा मुद्दा जर बघितला तर कालच परमिट असोसिएशन, हॉटेल असोसिएशननी आंदोलन केलंय, त्यांना मोठ्या प्रमाणावर एक्साईज लावला जातोय. आणि दारू द्यायची तर त्या परमिट रूममधून देऊ शकता, त्याच्यामुळे दारूच्या दुकानाची कोणती आवश्यकता नाही. परंतु माझं स्पष्ट मत आहे, संभाजीनगरचं भुमरेंची जर प्रकरण बघितले तर जवळपास 10-11 दुकान ते चालवतात आणि मग त्याच्यापासून प्रेरणा घेऊन पूर्ण महाराष्ट्रातील महायुतीच्या आमदारांना अशा पद्धतीनं दुकान देण्याचं घाटत आहे. सरकार वेगवेगळ्या गोंडस नावानी ह्या दारू दुकान अलॉट करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याला महाविकास आघाडी पूर्ण ताकदीनं विरोध करणार. कारण या दारूच्या मुळे शेकडो माता, हजारो माता बहिणीचे संसार उद्ध्वस्त होत असतात आणि म्हणून अशा पद्धतीनं माता भगिनींना एकीकडे आपण लाडकी बहीण म्हणायचं आणि त्यांचा संसार उद्ध्वस्त होईल अशा प्रकारचं राज्याचं धोरण आणायचं आणि त्याला विरोध आज काल सभागृहातही केला, आज पायऱ्यावर करतो आणि येणाऱ्या काळात मला असं वाटतं रस्त्यावर सुद्धा हा विरोध होईल.